भीषण विमान अपघातात राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू. पुण्यातील बारामती विमानतळावर आज अठ्ठावीस जानेवारी सकाळी घडलेल्या भीषण विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे विमान बारामती एमआयडीसीतील विमानतळावर उतरत असताना अचानक कोसळलं. या भीषण अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील पाच जणांचा मृत्यू झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार मुंबईहून बारामतीला निघाले होते. अजितदादांच्या अकाली निधनाने संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत असून सर्वजणच शोकसागरात बुडाले आहेत. अजित पवार हे बारामतीत होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी चार सभांना संबोधित करण्याकरिता जाणार होते. त्याकरिता ते आज सकाळी आठ वाजता मुंबईहून रवाना झाले होते. मुंबईहून बारामतीकडे जात असताना विमानतळावर लँडिंगच्या प्रयत्नात अचानक क्रॅश झाले. खोलवर जाऊन कोसळले. विमानाला लागलेल्या भीषण आगीत विमान पूर्णपणे जळून खाक झाले. मिळालेल्या माहितीनुसार विमानात एकूण पाच जण होते. स्वतः अजित पवार, त्यांचा सुरक्षा रक्षक पीएसओ विधी जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी आणि दोन क्रू मेंबर्स, पायलट सुमित कपूर आणि संभवी पाठक. विमानाच्या भीषण आगीत या सर्वांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द केले असून राज्यात आज शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली असून तीन दिवसांचा दुखावटा जाहीर करण्यात आला आहे. शरद पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अमित शहा, राहुल गांधी, ममता बॅनर्जी यांसह अनेक नेत्यांनी शोक व्यक्त केले आहे.
आज सकाळी अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अतिशय अनाकलनीय अशा परिस्थितीमध्ये विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता सर्वांना मिळाली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. खरं म्हणजे श्री अजितदादा पवार महाराष्ट्रातले एक लोकनेते होते.
आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, महाराष्ट्राच्या प्रश्नांची जाण असलेला अशा प्रकारचा हा नेता होता की ज्यांच्याबद्दल जनसामान्यांमध्ये प्रचंड मोठी आस्था होती. अजितदादा एक अतिशय संघर्षशील अशा प्रकारचं नेतृत्व होतं आणि सर्व परिस्थितीमध्ये न डगमगता पुढे जाणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राकरता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी महाराष्ट्राच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे. माझ्याकरता तर वैयक्तिक एक दमदार आणि दिलदार अशा प्रकारचा मित्र या ठिकाणी सोडून गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर देखील हा प्रचंड मोठा आघात आहे. मी आणि एकनाथराव शिंदे साहेब <clears throat> आम्ही लवकरच बारामतीकडे निघणार आहोत. सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. माननीय प्रधानमंत्री महोदय, माननीय गृहमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून त्यांनाही घडलेल्या परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली आहे. त्यांनीही याबद्दल प्रचंड दुःख हे व्यक्त केलेलं आहे. एकूणच देशातच या संपूर्ण प्रकरणामुळे हळहळ पसरलेली आहे.